हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर इथं तुम्ही बघत असाल माझा दुपारचा स्वयंपाक उरकत आलेला होता. भात आणि भाजी झा भाकरी आणि भाजी झालेली होती आणि इथं मसाले भात करत होते मी, कारण की अन्वी अचानकच म्हटली मला मसाले भात खायचा आहे. शक्यतो मी मसाले भात संध्याकाळचाच करत असते, दुपारचा मी एरवी करत नाही. जर असं काही कार्यक्रम वगैरे असेल तरच, नाहीतर डाळ भात असतो दुपारचा, मसाले भात हा क्वचितच असतो, संध्याकाळचाच करत असते मी. पण अन्वीने आज दुपारीच मसाले मा मसाले भात करायची म्हणून हट्ट केला म्हणून दुपारी मसाले भात केलेला आहे. तर त्याच्यानंतर आपली कामंही रोजचीच असतात, कामं आपल्याला करावीच लागतात, कामं काय आपल्याला केल्याशिवाय पर्याय नाही आहे. तर इथं कुकरची शिट्टी झाली, तुम्ही बघत असाल. आणि दुपारी पण असं वातावरण झालं होतं की ज्या वेळेस भर ऊन पाहिजे त्या टायमिंगला अक्षरशः असं आभाळ आल्यासारखं वाटत होतं, एकदम नॉर्मल प्रकाश किरण वाटत होते, एवढे असे जास्त नव्हते. हे तुम्ही बघू शकता माझ्या किचनमध्ये हे बांबू प्लांट आहे, मनी प्लांट आहे. एवढं सुंदर वाटतं, एवढं प्रसन्न वाटतं त्या झाडांकडे पाहिल्यानंतर. आणि बांबू प्लांट आणि जे मनी प्लांट आहे ते
आणि इकडं अन्वीला वाफ द्यायची चालू आहे.
आग्नेय कोपऱ्यात म्हणजेच आपल्या दक्षिण पूर्व कोपऱ्यामध्ये पाहिजे, शक्यतो दक्षिण दिशेला, पण आग्नेय कोपरा उत्तम आहे. तर इथं तुम्ही बघू शकता अन्वीला मी वाफ देत आहे.
आणि छोटसा.
आणि हे आहे माझं जेड प्लांट. आणि आमच्या साहेबांनी म्हणजे माझ्या नवऱ्याने बघितलं का तुम्ही, हे इथं लॉबी पुसून गेलेले आहेत आणि ह्यांनी बूट घालून असेच त्याच्यावर चालत गेलेले आहेत आणि रिटर्न परत काही मोबाईल राहिला म्हणून परत रिटर्न आलेले आहेत. आणि ही लॉबी पूर्ण घाण करून टाकलेली आहे. तुम्हाला दिसत असतील शूज जे आहेत ना त्याचे वन असे उमटलेले आहेत त्याच्यावर, <coughs> तर ते मी पुसून घेतलं आहे. मी ते पुसून घेत आहे कारण की ते चांगलं दिसत नाही आणि आपल्याच दरवाजामध्ये आपले जो समोरचा परिसर आहे, आपण ज्या लॉबीमधून आपणच एंटर करतो, इन आत बाहेर आत बाहेर करत असतो, तिथेच ते खराब झालेलं होतं. त्याच्यानंतर उंबरठ्यावर पण धूळ, म्हणजे ऑलरेडी माझा उंबरठा सकाळी पुसलेलाच असतो आणि सकाळी जातानाच त्यांनी ती लॉबी पुसलेली होती, ती त्यांचे वन बुटाचे त्यांच्याकडनं उमटले होते. आणि इथं तुम्ही बघू शकता अन्वीला वाफ द्यायचं चालू आहे आणि टी व्ही बघत बघत ती वाफ घेत आहे. आणि मी व्हिडिओ शूट करत होते तर मला हाय करत आहे. टी व्हीचं चालू आहे, तिचा पोको काहीतरी चॅनल चालू होता आणि काहीतरी ती कार्टून वगैरे पाहत होती. <coughs> त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की इथे लॉबीमध्ये हा जो समोरचा भाग आहे, लॉबी आहे आमची अपार्टमेंट विंगची, तर ती मी तुम्हाला दाखवलेलं आहे. समोर लिफ्ट वगैरे आहे. बाहेर पण खूप प्रकाश आहे आणि आतमध्ये पण. इथं एंटर केल्यानंतर समोर हा एक सोफा आहे, सोफा कम बेड आहे तो. <coughs> स्टार्टिंगला जेव्हा रूम बारीक होती त्यावेळेस तो घेतला होता. चेंज करायचा आहे पण बघूयात. आणि ही आहे अन्वीची न्यू कार, नवीन थार. अन्वीला लहानपणापासून खेळणी हा प्रकार खूप कमी आम्ही केलेला आहे, पण तिला खूप हट्ट होता की मला गाडी पाहिजे, गाडी पाहिजे. तर ह्या अन्वीला अशी थार, नवीन पोलीस कार अशी एक गाडी घेतली होती. थार आहे ही. आणि हे बघा, अन्वीमुळे घरात किती पसारा असतो, सारखा पण पसारा चालूच असतो. आणि इथे हे टापटीपणा किंवा व्यवस्थित ठेवणं वगैरे ह्या गोष्टी, बेसिन क्लीन करणं <coughs> ह्या गोष्टी मी थोडं क्लीन हायजीन ठेवलेलंच मला खूप आवडतं. आणि इथं हा जो आपला गुरुवार होता ना, त्याचं सामान जे लागणार होतं ना मला डेकोरेशनचं वगैरे, तर ते मी इथंच ठेवलेलं आहे. कारण की ते सारखं वर आणि खाली मग मला सगळं वर ठेवावं लागतं, त्याच्यामुळे मग मी ते काही वर ठेवलं नाही, एका साईडला तिथेच ठेवलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे बाहेर अक्षरशः हे नंतरचं शूट आहे. दिवस मावळलेला, दिवस मावळलेला पण नाही म्हणता येणार, तर एक साडेचार पावणे सहा, साडेपाच पावणे सहा वाजले, साडेपाच वाजलेले आहेत बहुतेक. आणि सूर्याची किरणं, सूर्य मावळत असताना ही छोटी छोटी अशी बारीक अंधुक किरणं आलेली आहेत आणि तसा प्रकाश पडत आहे, पण खूप गार लागत आहे, थंडी वाजत आहे. आणि ही आहे माझ्या गॅलरीमधली छोटीशी ग्रीनरी. <coughs> छोटी छोटी गुलाबाची झाडं आलेली आहेत, गुलाबाची फुलं आलेली आहेत, त्याला दोन कळ्या अजून आहेत त्याच्यामध्ये. पण ही छोटीशी माझी गॅलरी आहे, खूप सुंदर आहे. एवढं छान, एवढं शांत आणि एवढं प्रसन्न वाटतं मला गॅलरीमध्ये, खूप छान. तर इथं मी त्याच्यानंतर चहा घेतलेला आहे आणि त्याच्यानंतरच मग एक पावणे सातच्या सात साडेसातच्या दरम्यान आम्ही आणि मी, अन्वीची फ्रेंड, शेजारच्या ताई आणि मी आम्ही डोसा खायला बाहेर गेलो होतो. आणि सोसायटीच्या बाहेरच आहे ऑर्चिड तनिष पर्ल म्हणून. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा.